बदलापूर गावात हरी बर्फाच्या कंपनीमध्ये इलेक्ट्रिशियनचे काम करायचा. तो स्वभावाने खूपच शांत होता. तो रोज आपले काम इमानदारीने करत असे. त्याचा कामात कधीही कामचुकारपणा होत नसे. एके दिवशी सगळेजण घरी जाण्यासाठी तयार होते. तेवढ्यात कंपनीमध्ये थोडा तांत्रिक बिघाड झाला, म्हणून तो बिघाड दुरुस्त करायला गेला. त्याला काम करण्यास खूप उशीर झाला, तरीही तो काम करतच होता. तो एका आतल्या खोलीतील काम करत होता, त्यामुळे त्याच्याकडे कुणाचे लक्ष राहिले नाही. तोपर्यंत कंपनीमध्ये असलेल्या सर्व लाईट बंद करून दरवाजे बंद करण्यात आले. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप थंडावा होता. अशा परिस्थितीत त्याचा थंडीनं जीव जाणे निश्चित होते. हरीला काही सुचेनासे झाले. आत्ता काय करावे काही समजत नव्हते. तो सर्वांना आवाज देत होता, परंतु कुणालाही त्याचा आवाज जात नव्हता. आता तो मनात विचार करतच होता, या थंडीत आपण रात्रभर तग धरू शकणार नाही. आता आपण उद्या मरणार, आपलं संपलं. उद्या सकाळी कंपनी चालू होणार, तोपर्यंत आपण या थंडीत जिवंत राहू शकणार नाही. असे अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होत होते. पण तासाभरात एक चमत्कार झाला आणि कुणीतरी दरवाजा उघडला. हरी समोर पाहतो तर काय, वॉचमन काका. वॉचमन काका हातात टॉर्च घेऊन उभे होते. वॉचमन काकाने हरीला बाहेर काढून त्याचा जीव वाचवला. कंपनी बाहेर आल्यावर हरीने वॉचमन काकाला विचारले, तुम्हाला कसे समजले की मी आत अडकलोय? वॉचमन काका म्हणाले, या कंपनीमध्ये जेवढे लोक काम करतात त्यात तुम्ही एकटेच असे आहात की जे रोज मला येताना जाताना नमस्कार करता. आज सकाळी तुम्ही कामावर आलात, पण संध्याकाळी गेला नाहीत, म्हणून माझ्या मनात शंका आली आणि मी पाहायला आलो. हरीला कधी वाटलं सुद्धा नव्हतं की त्याने एखाद्याला एवढा छोटा सन्मान देणं एक दिवस त्याचा जीव वाचवेल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जे पेराल ते नक्की उगवेल. धन्यवाद.